Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विक्रमबाबा कदमांचा वाढदिवस साजरा. पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील विकास कामांसाठी 5 कोटींचा निधी 2 महिन्यात देणार, नामदार जयकुमार गोरे. ग्रामविकास सारखे महत्वाचे खाते माझ्याकडे आहे. धैर्यशील कदम यांनी भागाच्या विकास कामांसंदर्भात ज्या काही मागण्या केल्या आहेत त्या सर्व पूर्ण केल्या जातील. त्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नसल्याची ग्वाही ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी दिली. ते पुसेसावळी, तालुका खटाव येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन शुभारंभ व विक्रमबाबा कदम यांच्या अभिष्टचिंतन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे, धैर्यशील कदम, दिलीप येळगावकर, रामकृष्ण वेताळ, विक्रमबाबा कदम, चित्रलेखा माने, भीमराव पाटील, चिन्मय कुलकर्णी, सत्वशील कदम, सुनीता कदम, प्राध्यापक बंडा गोडसे आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमदार अतुल भोसले म्हणाले की गेली 30-40 वर्ष झाले कदम कुटुंबीय समाजकारणात सक्रिय असून यापुढील काळातही भाजपाची सर्व ताकद बाबांच्या पाठीशी असेल, असं सांगून येणाऱ्या निवडणुकीत विक्रमबाबा कदमांच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले. आमदार मनोज घोरपडे म्हणाले की कराड उत्तरच्या परिवर्तनाच्या लढाईत पुसेसावळी विभागानं मोलाची साथ दिली असून भविष्यात विकास कामांसाठी निधी कमी पडून देणार नसल्याचं सांगितलं. धैर्यशील कदम यांनी पुसेसावळी परिसरातील गावनिहाय विकास कामांचा आढावा घेऊन प्रलंबित विकास कामांसाठी निधीची तरतूद करण्याची मागणी नामदार गोरे यांच्याकडे केली. या कार्यक्रमात हिंदुराव पाटील, संपतराव माने, कृष्ण शेडगे, श्रीकांत पिसाळ, सागर शिवदास, भरत जाधव, शिवाजी सर्वगोड, कविता कचरे, दीपाली खोत, ज्ञानेश्वर पवार, अनिल पिसाळ, महेश पवार, सागर थोरात, वेताळ भक्त दादा महाराज, अरविंद कांबळे, नितीन वीर, सागर करे, राजू कदम, श्रीकांत पाटील, सूरज पवार यासह कराड उत्तर व पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील विविध गावचे सरपंच, सदस्य, युवक वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विक्रम मामा कदम यांनी केलं, तर आभार महेश पाटील यांनी मानले.
कराड दक्षिणचे तरुण तडफदार डॅशिंग आमदार अतुलबाबा भोसले, कराड उत्तरमध्ये ज्या गोष्टीची आपण गेले 20 वर्ष झालं वाट बघत होतो, ती गोष्ट इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांच्या प्रयत्नातनं साध्य झाली आणि अभूतपूर्व असं यश मिळालं आणि जवळजवळ 44,000 मताधिक्यानं कराड उत्तरचे आमदार म्हणून निवडून आलेले तुमच्या आमचे सर्वांचे लाडके मनोजदादा घोरपडे.
खटाव तालुक्यामध्ये ज्यांनी पाण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, प्रसंगी तुरुंगवास भोगला आणि असं डॅशिंग असं चळवळी व्यक्तिमत्व आमच्या वडिलांपासून आमच्या
जे काही काम गरजेची काम आहेत ते मागण्यामध्ये गेलं. भावना सांगितलं, इथं जे नेतृत्व 25 वर्ष ज्यांनी केलं त्यांनी एवढं शिल्लक ठेवलंय की किती पण पळालं तरी 5 वर्ष संपायचं नाही. त्यासाठी आम्हाला तुमची फार या ठिकाणी मदत लागणार आहे. त्यावेळेला आमच्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचं कुठंतरी बऱ्यापैकी आम्ही कुठं मान खटावच्या बरोबरीला येऊ अशी परिस्थिती या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये संपूर्ण या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. आम्ही नशीबवान आहे की भाऊ तुमच्याकडे ग्रामविकास खाता आलं आणि आमचा सगळाच भाग ग्रामीण असल्यामुळं 90% काम आमचे तुमच्याकडेच आहेत. त्यामुळे तुम्हालाच सांगणं फार गरजेचं आहे आणि तुमच्याकडूनच ते हक्काने या ठिकाणी होतील. जिल्हा परिषदेतून या ठिकाणी गिरजाशंकर मंदिराचा प्रस्ताव ब वर्ग दर्जाच्या संदर्भातला आपल्या ग्रामविकास मंत्रालयामध्ये पोहोचलेला आहे. ते सुद्धा मंदिर अतिशय या विभागामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचं डेव्हलप करण्यासारखं ठिकाण आहे. जवळपास 60 ते 65 एकर जागा या मंदिराची आहे. त्यामुळे त्याचा जर ब वर्ग दर्जा मिळाला तर लवकरात लवकर अतिशय चांगल्या
शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. ते आदरणीय विक्रम बाबा, सगळेच मान्यवर स्टेजवरचे महत्वाचे आहेत, पण आता कार्यक्रमाला बराच वेळ झाला. दिवसाच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलेलो आहोत. या गावचं नेतृत्व करत होते, गावचे सरपंच म्हणून त्यांनी धुरा सांभाळली आणि नंतरच्या काळामध्ये एक मोठा संच तरुण कार्यकर्त्यांचा, ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा डीपी नानांच्या नेतृत्वाखाली इथं उभा राहिला. तत्वनिष्ठ असं नेतृत्व, लोकांना बरोबर घेऊन काम करणारं नेतृत्व, लोकांना हवं हवंसं वाटणारं नेतृत्व आदरणीय डीपी नानांचं होतं. आणि डीपी नानांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे दादांनी देखील काम चालू केलं, मोठ्या धडाडीनं काम इथं चालू केलं आणि पंचायत समिती पहिल्यांदा झाला आणि दादा सदस्य झाल्यानंतर दादांच्या पावलावर पाऊल ठेवून आदरणीय वहिनी साहेब देखील पंचायत समितीच्या सदस्य झाल्या, सभापती झाल्या, त्यानंतर जिल्हा परिषदेच्या देखील सदस्य झाल्या. आणि आज मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं दादा मनापासून एक गोष्ट सांगावीशी वाटते की मला फार वाईट वाटलं की ताईंना तुम्ही स्टेजवर घेतलं, स्टेजवर ताईंना.
केलं आणि खऱ्या अर्थानं सगळ्यात यशस्वी जिल्हाध्यक्ष बाबा कोण असेल भारतीय जनता पक्षाचा, तर तो धैर्यशील दादा आहे. कारण दादाच्या कालखंडामध्ये ज्या निवडणुका झाल्या, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा लोकसभेला पराभव होत असताना सातारा मतदारसंघामध्ये मात्र एवढं राज्य जो बोर्ड दाखवेल तो आमदार, बोर्ड दाखवेल तो नेता, अशा पद्धतीचं वातावरण होतं त्या जिल्ह्यामध्ये. आज तो विचार औषधालाही ठेवला नाही अशा पद्धतीनं काम. एकदा 11च्या 11 आमदार निवडून आलो तसं मी ऐकून आहे, माहित नाही मला, तेव्हा मी नव्हतो इथं. आठीच्या आठी आमदार युतीचं निवडून आणण्याचं काम दादा तुमच्या कालखंडामध्ये झालं. ते धैर्यशील दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. करणारे डॉक्टर येरगावकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. भीमराव काका, सत्वत दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. रामभाऊ, रामकृष्ण, असे अनेक युवा नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांची क्षमा मागेन, आता जेवायचं टायमिंग झालंय आणि सगळेजण आता घोंगड्यासाठी कीर्तन ऐकतायत मला माहिती आहे, आता ऐकायला लागणार आहे थोडा वेळ. सदस्य असताना माझ्यासोबत आला तो तो माणूस राजकारणामध्ये वेगानं स्टेबलही राहिला. बापू आता तुम्ही आला आणि कालच विजयराव कंचेंचा निरोप मला आलाय आणि त्याच्या अगोदरच वाढदिवसाला होतो. पण वाढदिवस होत असताना, भाषण करत असताना बाबा आपल्या मतदारसंघामध्ये काय पाहिजे, आपल्या लोकांच्यासाठी काय केलं पाहिजे या संदर्भातली आपली भूमिका मांडत होते. बाबा आपल्याला या सगळ्या जनतेचा आशीर्वाद तर आहेतच आहेत, पण आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहोत. वागत राहील हा शब्द या निमित्तानं मी आपल्याला देतो. आपण विधानसभेच्या मतदारसंघातल्या कामाच्या संदर्भात बोलला, पण खास करून या जिल्हा परिषद गटाच्या कामाच्या संदर्भात बोलला. आजही 9 कोटीच्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय, पण 9 कोटीच्या कामाचा शुभारंभ होत असताना अनेक नव्या कामाच्या बाबतीत आपण भूमिका मांडली. सुदैवानं आजपर्यंत मी तुमच्याकडे यायचो, बाबा तुम्ही म्हणला की तुम्ही मतदारसंघात यायचा आणि सगळ्यांना अंगावर घेऊन तुम्ही जायचा. अनेक लोक म्हणायची याला मतदारसंघात आणू नका बाबा, हो कुणाला अंगावर घेईल माहिती नाही, बिनकामाचं आपल्या मागं दुखणं लागेल.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.